आपण ॲक्च्युली यूट्यूबमध्ये हेच कमवलं आहे, माणसांचं प्रेम आणि काय नाही खरोखर.
चेहरा बघितला ना.
म्हणजे आता संध्याकाळी पाच वाजलेत आणि बाहेर पडलो आपण आता श्री केदारलिंग मंदिरचं दर्शन करायला, जे आहे वेरोलीमध्ये. आणि आपले एक सोशल फॅमिली आहे जी राहते वेरोलीलाच, केदारलिंग मंदिरच्या आतमध्ये बाजूलाच आहे. तर नाव आहे विशाल डोलस. त्यांनी आपला फोन पण केला होता आणि काल भेटले पण होते आपल्या हायवेला. तर आपण ते बोलले कधी केदारलिंग मंदिर आला तर नक्की आम्हाला भेट द्या म्हणून. तर आता आपण त्यांच्याकडे जाऊ त्याच्यानंतर. आणि आता आपण जातोय फ्रॉम शेट्टीवाडी. नेहमी आपण जातो हायवेने, पण आता कसं ना हायवे रस्ता जाम बेकार आहे. इकडे पण शेट्टीवाडीमध्ये इतका काय चांगला नाही आहे, पण ठीकठाक आहे. तर आपण शेट्टीवाडी गेलो ना तर ऑफकोर्स आपला मोर दॅन अर्धा रस्ता आपल्याला बेकार जो आहे ना हायवेचा, तो आपण पार करणार आपला त्यासाठी. तर ही आहे आपली शेट्टीवाडी.
To avoid traffic.
हां, आणि आणि हो, आणि मेन म्हणजे रस्ता बेकार तर बेकार आहे, मेन म्हणजे ट्रॅफिक, ट्रॅफिक भयंकर लागतं. त्यापेक्षा इकडे ट्रॅफिक काय नाही, रस्ता फक्त इकडे जरा खराब आहे, बाकी ठीक आहे. तर मंडळी आपण बाहेर आलो हायवेला ना, तर आपला जो अख्खा पट्टा आहे ना मुंबई गोवा, आपला आपला जो अख्खा पट्टा आहे ना lanja हायवेचा, तो आपण तो क्रॉस केला आहे बघा. आणि आपण आला आलोय पहिला पोलकडे, तिकडे पहिला पोल बांधलाय ना आणि कोरला पाट्यावर लेफ्ट आहे तिकडे. हा बघा इकडे, क्या बात आहे, डायरेक्ट आलो बाहेर आपण आई.
हा, तिथे बरोबर पाहिजे का? पुढे गेला असतास तर खाली गेलो होतो.
ते एक बरं आहे बाबा. हां, तर पुढे मग लोक आलो असतो. हा, ॲक्च्युली चांगलं असतं. आम्ही शेट्टी आम्ही शेट्टीवाडीतून पण एकदम शेट्टीवाडीतून आलो, थोडं पुढे गेलो आणि पुढून आपण तो राईट घेतला. क्या बात आहे. चला, मोठाच्या मोठा आपला हाय रस्ता आपण चुकवलेला आहे, खराब रस्ता.
आता आपण लक्ष्मी लक्ष्मी बँकेजवळ असतो आता.
हो, आरामात आरामात. तर का आपण आपण निघू ना इकडे जायला गावी, हाच रस्ता घेऊ, टेन्शन नाही जायला. सॉरी, गावी का म्हणतोय मी, घरी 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 मुंबईला मुंबईला.
घरी घरी.
हा, तर मंडळी आपण चाललो ना आता वेरवलीला, तर वरती आपण येऊन पोहोचलो टॉपला ना, इकडून हिरवळ पहा, चुम्मेश्वर हिरवळ, चुम्मेश्वर हे बघा ना, एक नंबर आहे. काय व्ह्यू आहे पहा, एक नंबर यार, सुपर से भी उपर. तो बघा दुटका डोंगर बघा, फुल ऑन झाला हिरवागार. बाबू तिकडे चालतो ना आपण, जरा तिकडे त्या साईडला जाऊया.
इथून असं दिसतो पण
आणि खाली तो व्ह्यू पॉईंट बघाल ना, हा खूप छान व्ह्यू पॉईंट आहे बघा इकडे. आपला ॲक्च्युली गाडी पार्क कुठे मिळाली, अरे इकडे पार्क केलीस यार, लक्षात नाही बघ हे बघ, पण ठीक आहे, हरकत नाही. खूप छान आहे यार, खूप छान आहे.
ते पक्ष्यांची मस्त आवाज येतो.
हां, तिकडे तिकडे बघ म्हैस उभी आहे, म्हैस आहे, गाय आहे, गुरं सर्व तिकडे आहेत.
मला पिकनिक करायचं,
हा बघा पॉईंट, तो व्ह्यू पॉईंट एक नंबर आहे बघा, सुपर से भी ऊपर, सही आहे रे.
मला पिकनिक करायचं इथे.
है ना अभी?
हम्म.
आणि हा डोंगर बघा किती छान आहे, बाबू काढते फोटो, क्या बात आहे, फोटोग्राफर आहे.
ब्राईटनेस नाही एवढी.
तर मंडळी आपण फायनली येऊन पोहोचलात श्री केदारलिंग मंदिरकडे वेरोली. हे बघा गाडी आपण इकडेच पार्क करू आणि जाऊया पुढे आणि घेऊया आपण दर्शन. चला हे बघा इकडे मंदिर आहे ते. आता हे छान बांधले या साईडला. I think पहिलं आधी नव्हतं इकडे. मस्त केलं आता. हो नाही आलोच नाही, हो तेच बोलतो, छान केलं आता. एक नंबर आहे बघा, मस्त केलं आता.
डायरेक्ट एंट्री मध्ये की दर्शन होतं देवाचं,
हा दर्शन एकदम स्ट्रेट आहे बघ ना, क्लिअर दर्शन होतं, लाईट वगैरे आतमध्ये आहे ना.
सगळं आणि एकदम क्लिअर दर्शन. आणि किती सुंदर केलं बघ
हां खूप छान केलं आता हे. आणि परिसर खूप छान आहे, खूप मोठा परिसर आहे.
चिऱ्याची दगडाची सगळी.
हां खूप मस्त आहे.
पण एंट्री मारली की देवाचं दर्शन मस्त सुंदर.
हां ते एक भारी आहे.
आपण तुळस नंतर माहिती किती
हम्म. तर आता आपण घेऊया जरा दर्शन श्री केदारलिंग प्रसन्न. चप्पल काढूया बाहेरच. परिसर खूप छान आहे, एक नंबर परिसर आहे,
छान केलं, एकदम प्रसन्न केलं.
ॲक्च्युली प्रसन्न आहे.
Happy vibes.
अरे यार, थोडं जोडा वाजलच नाहीये.
आणि वरती पहा छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि हे पूर्णपणे तसं एक काय म्हणतात त्याला, गाभारा म्हणू शकतात. गाभारा ॲक्च्युली तो असतो आणि हा पूर्णपणे मंदिराचा आवार आहे या साईडला बघा. हां येतं येतं यायचं, हो चालतं चालतं, हो चालतं चालतं. आपण आतमध्ये जरा पाया पडू. लायटिंग वगैरे आत्ता केली आहे, त्या टायमाला नव्हती लायटिंग.
किती सुंदर वाटतं ना.
सुंदर केलं, खूप छान केलं. हे बघा निनाई, विठ्ठलाई, भ्रा ब्राह्मणदेव, श्री केदारलिंग,
आणि पाहुणे सगळीकडे असते, सगळीकडे असते हमेशा.
पावनाई, लक्ष्मी आणि नवलाई,
इथे पण आहे.
भ भराडी देवी. खूप छान, मस्त. आपण त्याला पाया पडून घेऊया. तर मंडळी आपलं छानसं दर्शन करून झालेलं आहे. आणि हा झुंबर बघा काय छान आहे, एक नंबर झुंबर आहे. त्या बाबाने खास आमच्यासाठी ऑन केलं झुंबर तो.
सही आहे. आता आपण निघूया. आता आपली सोशल फॅमिली इकडे कुठे राहते जवळ, त्यांना फोन करूया आणि निघूया आपण. चला तर मंडळी, आता इकडे येऊन पोहोचले आपल्या सोशल फॅमिली मेंबरच्या घरी, विशाल डोला साहेबांच्या घरी आलेलो आहेत. आणि घर पाहणं प्रॉपर जुनं घर असतं ना कोकणात, तसं घर आहे. बघूनच खूप भारी वाटलं मला. आणि आजूबाजूला मस्त हिरवळ वगैरे आहे. वेरोली बरं, प्रॉपर वेरोलीमध्येच घर आहे त्यांचं. हे बघा, आपण गाडी इकडे पार्क केलेली आहे या साईडला. आणि आणि आजूबाजूला बघा हिरवळ बघा, खूप छान आहे. आणि त्यांच्याकडे गाडी पार्क असते. आणि आता खूप पाऊस पडला ना, पूर्ण झालं चिखल वगैरे, म्हणून इकडून सांभाळायला लागतं. बाकी एक नंबर आहे. आणि हे त्यांचं घर आहे. हे बघा, प्रॉपर जुनं घर आहे, खूप छान आहे. आतमध्ये बांधकाम जे आहे ना पूर्ण लाकडी आहे. हे बघा जवळ घराच्या आतमध्ये. आणि ही विशाल साहेबांची मुलगी शाई शाईसा साईशा सॉरी साईशा आणि पूर्वाजवळ खेळत आहेत. आणि मस्त ते तुला पण आवड क्रिकेटची? जाते नेट्सला? स्कूलमध्ये आहे नाही? ओके, इथल्या याला पण टाका नेट्समध्ये. आता खेळ बघू, खेळा. आय शबाश, त्या वय थांब, जाऊ दे मला आता. थांब ए, थांब ए येडी. म्हणजे जुन्या काळातलं घर आहे, लाकडाचं एकदम आहे बघा, मस्त बघा. आणि आणि विशाल साहेबांचे काका आणि बाबा,
नमस्कार.
छान घर आहे. आणि आई, खूप छान घर आहे, मस्त वाटलं. प्रॉपर हां, गोल्डी कसं प्रॉपर कोकणातलं लाकडाचं तसं आहे ते बघा.
असाच आहे आमचा गुरु.
नाही बघायला मिळत खरं, नाही बघायला मिळत.
खूप मोठं आहे. हो, चार पाडवे अशा लांबचे लांबचे घर, वटा केवढा मोठाचे मोठा आहे.
हम्म.
बघितलं असे होतं अर्धा अर्धा व्हिडिओ केलेला आहे.
आणि इकडे त्यांचं देवघर आहे बघा, मस्तच आहे. हा, thank you so much. आणि आणि विशाल साहेब, thank you so much बो बोलायल्याबद्दल.
अच्छा अच्छा Hello. No problem, no problem.
आणि चहा आलेली आहे. आणि त्याची त्याच्या आधीच आणि त्याच्या आधीच
तुम्ही लोक आले, आम्हाला आनंद झाला.
बापरे, एवढं नको.
भजी.
थोडाच आहे, क- कमीच आहे, कमीच आहे.
थांबा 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 थांबा. बाबा ना
पप्पांना ते शुगर.
आता झाला त्यांचा.
हां, अमू पिएल. हां, ही ही पूर्ण पिते.
हे आहे आहे.
आणि आळ्याला मस्तपैकी भजीने आपलं स्वागत केलेलं आहे. आणि चहा. आई आणि बाबा दोघंही सर्वच ॲक्च्युली आपले व्हिडिओ पाहतात. हे बघून खूप व्हिडिओ आवडतात ना? व्हिडिओ आवडतात चला एक बरं आहे बाबा. Thank you, thank you so much. आपण ॲक्च्युली यूट्यूबमध्ये हेच कमवलं आहे, माणसांचं प्रेम आणि काय नाही खरोखर. आणि भजी या ताईने बनवल्या. Thank you so much. Video आवडतात ना?
आम्ही बघतो सगळी पूर्ण फॅमिली मिळून बघतो.
हा, बटाटा भजी.
सायशा
बाबू घ्यायचो ना, घेतली का?
सायशा भजी घे बाबू.
आता आपण जरा यांचं घर पाहूया आणि घराचा आवारा पाहूया.
हे बघा प्रॉपर जुनं घर आहे बघा, सही आहे. किचन वगैरे तसंच आहे,
अजून नाही. बंटी.
तर ही तुमचीच जागा आहे ना?
ही हा आमची जागा.
मग तुम्ही जर रा- राहायला जर आलो असतो ना तर मस्त इथं
मस्त होईल हो.
कोण बंटी?
करतोय हळूहळू ते
हा
जागा खूप छान आहे इकडे. हे बघा
करतोय थोडं थोडं.
नारली म्हणा किंवा
नारळ वगैरे लावलेत मी खाली.
हा इकडे
हा,
पाऊस भरपूर पडणार आहे वाटतं.
हो, काळं काय केलं बघा काय, बापरे बापरे, चांगलाच पडणार आहे.
पाऊस भरपूर
सकाळपासून पडला नाहीये ना.
हे सगळे आम्ही ठाण्यावरून एक एक दोन दोन तीन तीन झाडं जेवढे गाडीत बसतील सामान ठेवल्यानंतर तसे आणून आणून लावलेत.
बसतील. हां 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 हां
हा इथे
<laughs>
नाही, जागा भरपूर आहे, पण ते काय त्याच्यासाठी आपण राहायला पण पाहिजे.
राहायला पाहिजे, खरी गोष्ट आहे.
कारण पाणी तसं मिळत नाही ना, तरी केलेलं आहे इथे असं ठिबक सिंचन.
आता सर हा हा हे काय इथे बघ मी केलेले
हे भावाचं झाड आहे, भावाचं
भाव म्हणजे का?
भा भावा भावा फुल
ते येलो कलरचे असं
अच्छा, येलो फुलवाले याच्यात ते.
येल्लो जे असे फुल असतात ना,
मोठे असे येतात ना
ओके ओके, हां मोठे येतात ते.
हे त्याचं झाड आहे भावा.
लँटॉन सारखे.
तर आमच्याकडे ते सफेद येतात ते यातलंच आहे ते आपल्या.
तर तो फुलं कधी येतात ते?
हे हे आपलं हे आपटा, हे आपटा, हे हे
हे नाही, हे म्हणतात हे हे
हा या तेच म्हटलं, नाही तर दुसरं ते काय ते कमला काहीतरी का.
हे आपटा हे असं झालंय जंगलीच. हे मग कापलं नाही, हे
असं झालं आता.
हा हे तेच हे असं
हां,
मॉरिंग. हा हे ना मॉरिंगाचे लावले ते आपले शेवग्याची
आपट्यासारीच त्याला पानं आहेत, पण त्याला फुलं अशी सफेद येतात ते सारखी कमला राणी काहीतरी नाव आहे.
शेवगाचे.
ते हा ते सीड्स पासून सीड्स मागवले होते, ऑनलाईन मागवले ते तिथे ठाण्याला कुंडीमध्ये उगवले, हे केले आणि तिथून घेऊन आलो.
हां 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 ओके.
हे एक दोन, तिथे एक लावला, तीन, हे एक चार.
अच्छा,
ओय, काय करतोय?
हां हां आता हे लॉकडाऊनमध्ये मी फणस लावले होते.
हा.
हे हा इकडचा असे असे मिळून सगळे बारा फणस लावलेत लॉकडाऊनमध्ये.
हां, ओके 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 ओके. हम्म.
आता हे लॉकडाऊनमध्ये लावलेले एवढे मोठे झाले.
बरोबर.
आता एक एक दोन वर्षामध्ये येतील त्याला छोटे.
हम्म.
फणस जास्त लावून फायदा नाही, ती मोठी झाडं होतात.
हो हो फणस काय बारा लावले ते कुठले आणले ते आपले हरिश्चंद्र देस देसाई आहेत इकडचे, तुमचे lanja चे.
फणस आंबा ही मोठी झाडं ते विलायती. हा विलायती विलायती असते.
हा त्यांच्याकडून आणले. गमलेस आहे, तो दुसरा एक लाल जरा असतो ते आहे
हा हो, पाऊस आला.
पुढे पण आहे काय बाबू?
इकडे आहे ना हे.
तू घरात जाशो ना?
हा इकडे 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 सावकाश.
हां ये.
हा तू
हे एक बरं आहे, विशाल साहेबांनी असे गंबूट घातले ना, बेस्ट आहेत तिच्या आईला, खरोखर बेस्ट आहेत ते.
हे गावाला सगळ्यात बेस्ट. हा बाबू बघून ये हा तू
मी पप्पांबरोबर चालली.
ती पूर्वाला खूप आवडते सुरू करायला.
सावकाश. हा
हे बी हळूच हो ना.
ओके.
इथे पहिली भात शेती व्हायची आमची, नंतर बरं आता कोण करत नाही इथे.
हो काय?
हा अरे बापरे, पाऊस आलेला आहे, पाऊस आलेला आहे. कमान कमान इकडे इकडे.
हा ऐसा गो पावसाच्या त्या जोरात पडायला लागला रे.
हा हा हे आंबा आम्हीच लावलेला.
हा मग तुमचाच आहे. Okay okay.
हा ह्याला दहा जवळजवळ नऊ दहा वर्ष झाली आम्ही स्वतः लावला.
हां
रायवळी आंबा आहे.
ओके.
ओके. आणि हे आता गेल्या वर्षी दोनच धरलेले, आता एवढे धरलेत, वरती पण आहेत भरपूर.
हो मग ते मुळे चांगले धरले असतील ना आता.
हो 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 गेल्या वर्षी पहिलं फळ साईशांनी काढलं स्वतःच्या हाताने.
हां हे काय पडले, क्या बात आहे. आणि ते पडले पण चांगल्या इकडे.
आपण जाऊया इथे आतमध्ये, नाही तर परत भिजायला होईल तुम्हाला.
इकडून आता अच्छा इकडून आहे काय?
हा इथून पण आहे जागा.
जागा मस्त मोठी आहे.
पावसाने वाट लावली रे,
थोडा आला ना.
खूप पाऊस आला यार. आणि चांगलंच काळं केलंय. अरे वादळ वारा पण आहे. हा इच्छा हो त्याच्या.
हा हा दरवाजा उघड.
अरे देवा, हे आपले जुने काळाचे बेडरूम.
हे इथे चूल चूल घर आहे.
इकडे चूळ घर आहे. ओके,
असं बाथरूम.
हा अच्छा अच्छा. आणि चूळ घर
आता मागे पुढे तुमच्यासारखा ते बाथटब लावायचा हेच आहे, प्लॅनिंग आहे, बघूया.
बाट. हा नाही, हळूहळू करता येईल, टेन्शन नाही.
हो, असं कनेक्शन देऊन ठेवलंय गिजरसाठी वगैरे, पण हे याच्यावरती बरं पडतं आपलं.
मस्त आहे. अच्छा ओके, गिजरसाठी वगैरे. हां हां हां, आम्ही पण तेच करतो, चुलीवर करतो गरम पाणी, बरं पडतं जरा.
हा, इथे कसं सगळं ओपन ओपन आहे, म्हणजे असं
ओपन ओपन आहे, ॲक्च्युली ओपन ओपन आहे, सही वाटतं.
पहिलं स्ट्रक्चर चेंज नाही केलं.
ते बरं केलं.
माळा माळा आता अंधार आहे ना, माळा खूप मोठा आहे.
मला ते चप्पल सुद्धा जमतच नाही.
अच्छा वर, अच्छा वरती माळा पण आहे काय?
हा
आणि बरं किती मस्त एकदम जुनं टाईप आहे ना.
ते बोलणं मस्त वाटतं, छान वाटतं एकदम जुनं टाईपचं.
आणि देवघर किती सुंदर आहे बाई.
वरती माळा पण आहे मग, पण ते एक बरं आहे, माळा जायला रस्ता म्हणजे शिडी चांगली आहे.
हा, आजच सगळं पूर्ण प्लास्टिक टाकलं, त्या पाणी वगैरे येतं ना पुढे
पाणी पाणी येतं बरोबर. हां हां,
राहत नाही ना इथे.
माळा मोठा आहे,
सगळं. हो मोठं.
छान केलं एकदम. तरी किती जुनं असेल घर, तरी किती जुनं घर असेल तरी असेल ना?
हा, शंभर पेक्षा जास्त वर्ष झाले,
त्यांच्या आजोबांचं, आता यांचं झालं एटी टू, मग त्यांच्या आजोबा
आजोबांचं म्हणजे बरोबर.
पण ते का एक वाजला, पण ते पण तयार.
एकशे पंचवीस वर्ष वगैरे झालं. आता मला हे फ्लोरिंग वगैरे करायचं आहे सगळं, हळूहळू मी बोललो करतो बाकीचं सगळं.
हां बरोबर बरोबर हो.
म्हणजे कसं ऍक्सेस आल्यानंतर लॉक उघडला की
आणि पटकन आल्यावरती पण ते शांती पटकन काय वगैरे त्याची पण भीती नको ना.
हां
तो आपला हा तिथे पण आहे,
अच्छा, तिकडे पण रूम आहे. हम्म. अच्छा, तिकडे पण वॉशरूम वगैरे आहे. ओके, मस्त आहे, छान रूम आहे.
इंग्लिश आहे आणि इंडियन ठेवलाय
अच्छा, इकडे इंडियनच आहे.
इथे. नाही, इथे आपलं इंग्लिश आहे, इथे इंडियन आहे.
अच्छा, इकडे इंडियन आहे.
हा, इथे इंडियन ठेवला होता, इथे ते वेस्टर्न असं.
अच्छा, इकडे वेस्टर्न आहे. हां, ते एक बरं आहे ॲक्च्युली, वेस्टर्न असलेलं बरं, खरी गोष्ट.
हा, विहीर आहे, विहीर आताच मे महिन्यामध्येच फुल झाली आहे विहीर, म्हणजे पूर्ण पाणी.
एक बरं आहे, दरवाजे खूप आहेत. हां,
आपण बघितलं असतं ते, पण पाऊस आहे.
पाऊस आला, पाऊस आला हो. एक बरं, दरवाजे खूप आहेत.
हो, ते सातशे खिडक्या नऊशे दारा गाणं आहे ना.
हा हा हा, ॲक्च्युली हो, छान छान आहे. चला चला, thank you so much, खूप बरं वाटलं भेटून.
काळजी घ्या पडू नका.
त्या सांगितलं उद्या घरी नक्की या, नक्की या.
मी इकडे बाहेर जातच नाही.
सँडी थांब, सकाळीच पडलेली आहे मी.
ये पकड पकड पकड, हात
सावकाश. सावकाश.
हा,
पकड. हो
सावकाश हा.
सकाळी सकाळी माझ्या अंगावर
त्या त्या बाजूने जायचे, जरा स्लिपरी आहे.
हां, इकडे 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 इकडे.
गेलेली.
हा हा, तू अशी
Because I am having very bad experience सकाळचा.
चला, thank thank you once again.
गाडी फिरवून घे.
बरं वाटलं भेटून बोलून.
Okay, thank you, thank you
उद्या
Thank you so much.
so much. तुम्ही लोक आलात त्याच्याबद्दल thank you so much.
उद्या उद्या या उद्या या परत.
Yes, नक्की नक्की नक्की.
हां, नक्की ट्राय करा.
उद्या नक्की घरी या. आई घरी उद्या बाबा.
तर मंडळी, फायनली आपण आपल्या घरी येऊन पोहोचलो आहोत. रात्रीचे आठ वाजले आहेत. खूप बरं वाटलं आपलं सोशल फॅमिली विशाल डोळे साहेबांना भेटून आणि आणि त्यांच्या फॅमिलीला भेटून. भारी वाटलं, भारी वाटलं. खूप आम्ही गप्पा ग खूप आम्ही गप्पा गोष्टी केल्यात. तर खूपच हॅपी नोटवर आपल्या ह्या समर वेकेशन आणि पावसाळी वेकेशन हे दोन्ही आपलं झालेलं आहे. तर आता इकडे आपण एंड करू. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा. बाय.